पार्वती पतये हर हर महादेव।
कोणी येरेगिऱ्यांनी नव्हे तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला. हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टाफानं आणि शालीच्या तोफानं आणि हा इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुद्रा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. अथांग सागरा समान छत्र म्हणजे आभाळाचा अभिमान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धडधडता अभिमान, काळीज आहे सह्याद्री त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान असे प्रौढ प्रधान. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी कितीतरी वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारी मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. जाणता राजा माझा एकच असा होऊन गेला, जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. जय हिंद, जय भारत.